सरकारकडून दिले जाणारे वृद्ध पेन्शन पोस्ट खात्यात जमा झाल्यानंतर वृद्धांना पोस्टमॅनकडून घरी जाऊन पैसे दिले जाण्याची सेवा बंद झाल्याने वृद्ध नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. Joida तालुक्यातल्या दुर्गम भागातलं हे भयानक दृश्य आहे. गोवा सीमेवरच्या सुविधापासून वंचित असलेली गावे, तालुक्यातील इतर दुर्गम भागातील जिथे बस सेवा नाही, रस्ते नाहीत, तेथून चालत आल्याशिवाय व दुसऱ्याची दुचाकी भाड्याने आणल्याशिवाय पर्याय नाही, अशा ठिकाणच्या वृद्धांचे पेन्शनचे पैसे मिळवण्यासाठी त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. थकलेले शरीर घेऊन त्यांना हजार रुपयासाठी वीस ते चाळीस किलोमीटरचा प्रवास करून पोस्ट कार्यालयाचे दरवाजे झिजवावे लागत आहेत. पोस्टात कॅश नसणे ही त्यांची कायमची समस्या. त्यामुळे अशा वृद्धांना पोस्टात आल्यानंतर कॅश नसल्याचे उत्तर मिळाल्यास पुन्हा निराश होऊन घरी परतावे लागते. त्यांच्या वेदना पोस्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यांना कळणार नाहीत, पण ही स्थिती गंभीर आहे. ऐंशी नव्वद वर्षे झालेले वृद्ध पेन्शन घेण्यासाठी खरंच वीस ते चाळीस किलोमीटर प्रवास करू शकतात का, यावर सरकारने विचार करण्याची गरज आहे. गोवा सीमेवरील बोंडेली, बांदोडा, इवोली, डिग्गी, कोवेशी, विरल, असोळी, पिसोसे, बजार कोनंग या गावातील वृद्धांची स्थिती तर चिंताजनक आहे. बस सेवा नसल्याने दुसऱ्याच्या दुचाकीत पेट्रोल घालून त्यांना सोबत घेऊन बाजार कोनांग येथील पोस्ट कार्यालयात यावे लागते. मात्र बाजार कोनांग पोस्ट कार्यालयात कॅश नसेल तर केसरलॉक येथे त्यांना जावे लागते. मात्र तिथेही पोस्टात कॅश नसेल तर निराश होऊन पुन्हा घरी परतावे लागते. त्यामुळे ही गैरसोय टाळण्यासाठी सरकारनं लक्ष देण्याची मागणी होताना दिसते.